त्याची कीर्ती वाढते आणि त्याचं बल वाढत असतं. म्हणून रोज वडीलधाऱ्या माणसाला नमस्कार करायला. रामप्रभू सुद्धा प्रातःकाल उठके रघुनाथा, रोज रामप्रभू सुद्धा उठून कौशल्या मातेला दशरथ महाराजांना नमन करायचे. वडील प्रत्येकाचे आई वडील वंदनीय आहेत, प्रत्येकाने आई वडिलांना वंदन करावं. माननीय, आदरणीय, वंदनीय. आणि चौथा वर्ग आहे पूजनीय. पूजनीय वर्ग जर जगात कोणता असेल तर तो संतांचा आहे, भगवत भक्तांचा आहे. का तर माणसाच्या आकाराचं पूजन होत नसतं, माणसाच्या क्षेत्रफळाचं पूजन होत नसतं, पूजन हे माणसाच्या ज्ञानाचं होत असतं. व्यक्ती पूजनीय नाही, त्याच्या ठिकाणी असणाऱ्या ज्ञानाची पूजा केली जाते. आणि पूजनीय वर्ग जगात कोणता असेल तर तो भगवत भक्तांचा आहे, संतांचा आहे. नारद मुनी आले आणि नारद मुनींना आल्यावर पाहिलं, पूजयामास नारदम विधिवत सुर पूजितम. देव लोकांना पूजनीय आहेत नारद. देव सुद्धा नारदांची पूजा करतात. हा. एकदा नारद द्वारकेत गेले होते म्हणतात, द्वारकेत. आणि द्वारकेत गेल्यानंतर रुक्मिणी मातेला विचारलं, आईसाहेब देव कुठे हो? रुक्मिणी मातेने सांगितलं, नारदा देव पूजा करतायत. नाही नाही नाही, देव कुठे? हा, तेच देव देव पूजा करताय. देव पूजा करताय. कोण? देव. देव काय करताय? देव पूजा करताय. नारद हे नारद हसले आणि हसून नारद मुनी म्हटले, सगळं जग ज्याची पूजा करतं तो कुणाची पूजा करतोय? जाऊन पाहावं तरी. आणि समोर जाऊन पाहिलं तर नारदाच्या डोळ्यांना धारा लागल्या अश्रूच्या. भगवान द्वारकाधीशाच्या पूजेमध्ये नारदांची मूर्ती होती आणि नारदाच्या मूर्तीचं भगवान द्वारकाधीश पूजन करत होते. नारदम सूर पूजितम, देवलोकांना पूजनीय नारद. आणि नारदांना यथोचित आसन दिलं आणि नारदांना नारदांनी व्यासांचा पडका चेहरा पाहिला आणि विचारलं, महाराज का काय अडचण आहे, कशामुळे? व्यासांनी सांगितलं, महाराज एक अडचण अशी आहे. सगळा भाव अंतःकरणातला सांगून टाकला. पक्षाचं जोडपं पाहिलं, पिलांचा किलबिलाट पाहिला आणि अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला की मला सुद्धा पुत्र असावा. मग तो सगळा भाव त्यांच्या समोर मांडला, पुत्र असला पाहिजे असं तसं हे ते सगळं त्यांच्या समोर मांडलं. सांगितलं मला पुत्र प्राप्ती व्हावी असं वाटतंय, अयोनिज अशा प्रकारचा पुत्र भाव वाटतोय आणि त्याकरता मी कुणाची उपासना करू, कुणाची उपासना केल्यानंतर मला असा दिव्य अशा प्रकारचा ज्ञानी मुलगा या ठिकाणी प्राप्त होणार आहे, हे तुम्ही मला सांगा. नारद मुनी म्हटले, हा जो प्रश्न तुम्ही मला केलाय ना, हाच प्रश्न पूर्वी माझ्या बापाने भगवान विष्णूला केला होता. नारदांचे वडील कोण? नारदांचे वडील ब्रह्मदेवांना दहा मानसपुत्र झाले, त्याच्यातले एक नारद आहे ना. नारद मुनी म्हटले हाच प्रश्न, कोणत्या देवची उपा देवतेची उपासना करावी, हाच प्रश्न माझ्या वडिलांनी अर्थात ब्रह्मदेवाने भगवान विष्णूला केला होता. कथेची शृंखला लक्षात राहू द्या, साखळी लक्षात ठेवा. अगस्त्य मुनी निघून गेले कार्तिक स्वामींना नमस्कार करून. जगदंबा माता की जय. सुत महोदयांच्या आणि शौनकांच्या संवादामध्ये व्यास महर्षी आणि नारदांच्या संवादांतर्गत आता नारद मुनी ब्रह्मदेवाचा आणि भगवान विष्णूचा संवाद सांगणार आहेत. नारद मुनी व्यासांना म्हटले हाच प्रश्न ब्रह्मदेवाने विचारला होता विष्णूला. विष्णूला भगवान ब्रह्मदेवाने भगवान विष्णूला ब्रह्मदेवाने प्रश्न केला की महाराज, हे जे सगळं करताय तुम्ही, हे सगळं करताय ना, हे करण्याच्या पाठीमागे नेमकी शक्ती काय? त्यावेळेला भगवान विष्णूने ब्रह्मदेवाला सांगितलं की ब्रह्मा, हे जरी मी करताना दिसत असेल, मी करतोय असं जरी वाटत असेल, पण हे मी करत नाहीये, माझ्याकडून एक शक्ती हे करून घेते. कुणाला वाटतं रे? भगवान ब्रह्मदेवाला सांगताय की कुणाला वाटतं हे शेषाची शय्या ही सोडावी, लक्ष्मीसोबत क्रीडा करणं सोडावं आणि मासा व्हावं असं कुणाला वाटतं का? मत्स्यावतार धारण करावं असं कुणाला वाटेल का? नाही. लक्ष्मीसारखी त्रिभुवन सुंदरी स्त्री सोडावी आणि ती सोडून मीच अशा प्रकारचं वराह अवतार धारण करावं असं कुणाला वाटतं का? नाही. भगवान म्हटले हे जे सगळे अवतार मला धारण करावे लागतात, मला कधी वराह व्हावं लागतं, मला कधी कासव व्हावं लागतं, मला कधी मासा व्हावं लागतं, कधी मला परशुराम व्हावं लागतं, कधी राम व्हावं लागतं, कधी वामन होऊन मला बळीच्या दारात भिक्षा मागायला जावं लागतं. भगवान विष्णू ब्रह्मदेवाला सांगतात हे माझी मी करत नाहीये, पण माझ्याकडून करून घेणारी एक विशेष अशा प्रकारची सुप्त असणारी एक चैतन्य शक्ती आहे. चैतन्य म्हणजे महाविष्णू हे जरी मुख्य असले, महाराज म्हणतात महाविष्णू मुख्य जरी असले पण त्यांचं मूळ जे आहे ते मूळ चैतन्याचं म्हणजे शक्तीचं आहे. महाराज म्हणतात ना ती परंपरा सांगताना, मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ. ते म्हणतात माझं सुद्धा मूळ चैतन्य स्वरूप आहे, अर्थात ती शक्ती, ती शक्ती मला हे करायला भाग पाडते, ती शक्ती माझ्याकडून हे सगळं करून घेते आणि मला करावं लागतं. कुणाला वाटतं की आपली ही सगळी आरामाची शय्या सोडावी, गरुडावर विराजमान व्हावं, गरुडासीन व्हावं आणि गरुडावर आसीन होऊन दहा दहा हजार वर्षापर्यंत युद्ध करावं? हा, अरे हे सगळं करून घेते माझ्याकडून जगदंबा. मला पाच हजार वर्षापर्यंत त्या मधुकैटभासोबत युद्ध करावं लागलं, माझी इच्छा नव्हती, पण मला जगदंबा ती शक्ती माझ्याकडून हे सगळं करून घेते. माहिती तुला?
आणि त्या मधुकैटभासोबत जे पाच पाच हजार वर्ष मी युद्ध केलं ना यापूर्वी, ते सुद्धा जगदंबेच्याच कृपेने. त्याच्यामध्ये मी जर यश प्राप्त झालं जगदंबेच्याच आशीर्वादाने, शक्तीच्याच माध्यमातून. माहिती आहे ब्रह्मा तुला, भगवान परमात्मा विष्णू आपल्या अंतःकरणातलं हितगुज ब्रह्मदेवाला सांगताय, माझं मस्तक एकदा गळून पडलं होतं, मस्तक तुटून पडलं होतं आणि ते मस्तक मला पुन्हा एकदा अश्वाचं रूप बसलं, ते सुद्धा या शक्तीच्याच कृपेने, या जगदंबेच्याच कृपेने माझं मस्तक पुन्हा पूर्ववत झालं. ब्रह्मदेवाने विचारलं, तोच प्रश्न व्यासांनी नारदांना आणि तोच शौनकांनी सुतांना विचारला की असं काय घडलं होतं, भगवान परमात्म्याचं मस्तक गळून पडलं होतं आणि त्यांना घोड्याचं मस्तक बसवावं लागलं होतं. हयग्रीव अवतार आहे ना परमात्म्याचा एक, हयग्रीव म्हणतात काही, हयग्रीव, तो अवतार भगवंताचा कसा घडला, नेमका काय झालं, कशा करता घ्यावा लागला, का परमात्म्याचं मस्तक गळून पडलं होतं, धडावेगळं देवाचं मस्तक का झालं आणि कसं जगदंबेच्या माध्यमातून ते एकरूप झालं पुन्हा, तो भाव जाणून घेण्याची इच्छा ज्या वेळेला शौनकांनी सुतांकडे, व्यासांनी नारदाकडे आणि भगवान विष्णूकडे ब्रह्मदेवाने प्रकट केली, त्यावेळेला हे सगळे परस्परांना सांगताय. भगवान विष्णू ब्रह्मदेवाला सांगतोय, नारद मुनी व्यासांना सांगताय, सूत महोदय शौनकादिकांना सांगतायत की झालं एकदा असं काय होतं, ज्या ज्या वेळेला पृथ्वीवर अत्याचार होतात, पृथ्वीवर ज्या वेळेला दैत्यांचा सुडसुडाट होतो ना, त्यावेळेला ही पृथ्वी भगवान परमात्म्याजवळ जाते. एकदा पृथ्वीवर दैत्यांचा भार इतका वाढला होता, तो भार परमात्म्याने नाहीसा करावा म्हणून पृथ्वी भगवान परमात्म्याकडे गेली आणि परमात्म्याकडे जाऊन पृथ्वीनं भगवान परमात्म्याला प्रसन्न करण्याकरता भगवंताचं चिंतन केलं. ओम नमो भगवते
वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय.
बोला बोला.
वासुदेवाय नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. बोला. वासुदेवाय नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ज्यावेळेला दैत्यांचा सुळसुळाट झाला आणि परमात्म्याने अवतार धारण करावा म्हणून पृथ्वी भगवंताजवळ गेली आणि शेषशाही असणाऱ्या परमात्म्याला तिने विनवलं. परमात्मा प्रसन्न झाले. भगवंताने आपलं शारंग नावाचं धनुष्य हातात धारण केलं आणि त्या दैत्यांना मारण्याकरता परमात्मा गेले. भगवंताची चार आयुध आहेत, शंख, चक्र, गदा आणि पद्म. तर भगवान परमात्म्याच्या शंखाचं नाव आहे देवाचा शंख. चारी आयुधांची नावं वेगवेगळी ना परमात्म्याच्या. परमात्म्याचा जो शंख आहे त्या शंखाचं नाव आहे पांचजन्य हृषिकेशो. तर पांचजन्य नावाचा भगवान परमात्म्याचा शंख आहे. भगवान परमात्म्याच्या चक्राचं नाव आहे सुदर्शन चक्र. भगवान परमात्म्याची जी गदा आहे त्या गदेचं नाव आहे कौमुदी. कौमुदी नावाची गदा परमात्म्याची. आणि भगवान परमात्म्याजवळ जे धनुष्य आहे त्या धनुष्याचं नाव आहे शारंग. परमात्म्याला शारंगधर म्हणतात ना, ये साथे आलिया शारंग पाणी, शारंगधर सब पाणी. पाणी शब्दाचा अर्थ काय? पाणीला जर पहिली विलांटी इंग्लिश, दुसरी विलांटी जर असली पाणीला तर त्याचा अर्थ होतो पाणी, वॉटर, जल. आणि पाणीला जर पहिली विलांटी दिली पहिली तर त्याचा अर्थ होतो हात. शारंग पाणी, ज्याच्या हातामध्ये शारंग नावाचं धनुष्य आहे तो भगवान परमात्मा शारंग धनुष्य घेऊन गेले. दहा हजार वर्षापर्यंत परमात्म्याचं दैत्यांसोबत युद्ध चाललं. युद्ध चालत असताना भगवान परमात्मा दमले, थकले प्रभू, आणि आपण थोडी विश्रांती घ्यावी म्हणून युद्ध चालू आहे. भगवान परमात्मा थोडे विश्रांती करता एका वनामध्ये आले, बसले भगवान. आणि वनात परमात्मा बसले असताना ते धनुष्य, शारंग धनुष्य परमात्म्याच्या हातात आहे. त्या धनुष्यावरच भगवान परमात्म्याने अशी मान ठेवली आणि मान ठेवून भगवान परमात्मा झोपले. झोपले देव. म्हणजे काही आधार जर थोडासा मिळाला तर माणसाला लगेच झोप लागते. जगदंबा माता की जय. थोडासा असं कोणाला टेकायला येतं का आधार मिळाला? टेकल्या टेकल्या झोपतात लोक, बसल्या बसल्या झोपतात लोक. अहो हे जाऊ द्या, रविवार आहे ना, उभ्या उभ्या झोपतात लोक कीर्तनात. एका गावाचं नाव नाही सांगत मी, पण एका गावात टाळकरी उभ्या उभ्या कीर्तनात झोपले. बरं लक्षात केव्हा आलं, चालू कीर्तनात खाली पडले तेव्हा. आधार मिळाला थोडासा, आधार मिळाला की झोपतात. आता तुम्ही सगळे खुर्चीवर आहे तरी तुमची कमाल आहे. खुर्ची एवढा आधार असून तुम्ही निराधारी बसण्यातच राहता तुम्ही. जगदंबा माता की, म्हणजे कुणी झोपत नाही लगा आहे झालं. थोडा आधार मिळाला की लगेच झोप लागते. झोपेचे प्रकार असतात, कसे झोपतात लोक. त्यांचे महाराज म्हणायचे काहीची चक्री झोप असते. चक्री म्हणजे ते पूर्ण असे गोल गोल फिरतात, झोपतात रात्री गादीवर आणि सापडतात दरवाजाजवळ, चक्री झोप. काही काहींची हनुमान झोप असते, असे झोपतात ते हनुमंतासारखे हनुमान. तसे भगवान परमात्मा झोपले आणि झोपेत अजून वेगवेगळे कार्यक्रम असतात. जगदंबा माता की जय. झोपले भगवान परमात्मा. त्या शारंग धनुष्याचा थोडा आधार देवाला मिळाला आणि आधारावर भगवान झोपी गेले. इकडे युद्ध चालू आहे आणि चालू युद्धात भगवान परमात्मा गेले कुठे? ब्रह्मदेव आणि शिवशंकर हे दोघ जण विचारात आहे, चिंतातूर आहे. भगवान कुठे गेले कळेना. दैत्य आपल्याकडून आटोपत नाहीये आणि म्हणून दैत्यांना मारण्याकरता आपण अंबा यज्ञ करावा. अंबा यज्ञ नाही, अंबा यज्ञ, आपण अंबा यज्ञ करावा म्हणून शिव भगवान शिवशंकर आणि ब्रह्मदेव हे दोघं जण वैकुंठात गेले. वैकुंठातही भगवान विष्णू त्या ठिकाणी दिसले नाही. मग भगवान विष्णू गेले कुठे हे विचारत असताना अंतर्ज्ञानाने शिवशंकरांनी जाणलं की भगवान शंकर भगवान विष्णू एका ठिकाणी वनामध्ये गेले. हे दोघं जण त्या ठिकाणी आले. भगवान शंकर आणि विष्णू भगवान ब्रह्मदेव दोघं जण आले. भगवान विष्णूला त्या धनुष्याच्या आधारावर शारंग धनुष्याचा आधार घेऊन झोपलेले यांनी पाहिलं. उठवलं पाहिजे भगवान परमात्म्याला, पण उठवावं कसं? झोपलेल्या माणसाला उठवलं तर दोष लागतो. एखादा झोपलाय आणि त्या झोपलेल्या माणसाला जर उठवलं तर दोष लागतो, पण कथेत झोपलेल्याला जर उठवलं तर त्याला दोष लागत. मी प्रमाण सांगतो तुम्हाला, मी माणूस प्रामाणिक आहे, मी प्रमाणात बोलतो. तुकोबाराय म्हणतात, कथे निद्रा भंग करावा भोजनी, तया सुखाभरी पार नाही. कथे निद्रा भंग करावा भोजनी. एखादा उपवासी असेल आणि उपवासी झोपी गेला असेल, त्याला जीव घालण्याकरता त्याला उठवलं पाहिजे. एखादा विद्यार्थी आहे, अभ्यास करता करता झोपी गेला असेल, परीक्षा लवकर आली असेल, त्याला उठवलं तर दोष लागत नाही. एखादा प्रवासी आहे, त्याला पुढच्या प्रवासाला जायचंय, गाडीची वेळ झाली आणि तो जर झोपला असेल किंवा त्याचं स्टेशन आलं असेल आणि उतरायचंय, तर त्याला झोपेतून उठवलं. समजा बऱ्याच वेळेला लोक झोपेतून पुढे निघून जातात आणि तो झोपू नये याकरता जर त्याला उठवलं तर दोष लागत नाही. आणि चौथं कारण सांगितलं, कथे, कथेमध्ये एखादी व्यक्ती झोपली असेल, जगदंबा माता की जय.
कथेमध्ये जर कोणी झोपलं असेल तर त्याला उठवत जा, शेजारी पाजारी मावशी लक्ष ठेवत जा, आणि कोणी झोपलं शेजारचे तर त्यांना उठवत चला. आणि उठवलं झोपलेल्या माणसांना तरी दोष लागत नाही. यांनी विचार केला भगवान शंकर झोपले.